ऐका ना, हे पुलअप्स तर काही जाती नाही मला, याचा काय उपयोग आहे का नाही मारून?
मित्रांनो, पुलअप्स ही चांगली एक्सरसाइज आहे, ती करत जा तुम्ही, कारण पुलअप्समध्ये तुमची बॉडी वेट कंपाऊंड मुवमेंट आहे. त्यात तुमचा bicep, shoulder, middle back, lower back, upper back, traps हे सर्व यूज होणार आहे आणि त्यांनी तुमची स्ट्रेंथ वाढणार, स्टॅमिना वाढणार, एन्ड्युरन्स वाढणार, प्लस तुमचे कॅलरीज पण बर्न होणार त्याच्यात तुमचं, कारण त्याचं मेटाबॉलिझम वाढवणार, कॅलरीज पण बर्न होणार. तर ही एक्सरसाइज तुम्ही करत जा. आज तुम्हाला दाखवतो ती कशी करायची. हे रे दाखव. हे बघा मित्रांनो, हे wide chin-up, 1, 2, 3, बस. आणि याच्यात तुम्ही नॅरो सुपिनेट पण घेऊ शकता किंवा हॅमर ग्रिपमध्ये क्लोज क्लोज घे. याच्यात तुमची upper back, middle back, lower back हे तिन्ही काम करणार आणि याच्यात तुम्हाला व्ही शेप प्रॉपर येणार मित्रांनो. तर अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा X pose fitness Club. धन्यवाद.